हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुम्हाला आज दिसतं असेल वेगळंच किचन, थोडंसं मोठं, थोडंसं फॅन्सी, कारण मी आज आलेले आहे उमरग्याला. उमरगा माझं माहेर आहे आणि आज विशेष म्हणजे मदर्स डे आहे, त्याच्यासाठी मी आज faluda बनवायला लागले, मॅंगो faluda विथ मस्तानी. तर मिक्स faluda बनवण्यासाठी मी कुकवेलचा faluda मिक्स बाजारातून आणलेला आहे. त्याच्यासाठी मी 1 लिटर दूध घेतलं आहे. आता मी ती faluda बनवणार आहे. तर फालुदासाठी मी ओरिजिनल असं घरचं गाईचं दूध घेत आहे, 1 लिटर आहे ते. तर आपल्याला दूध हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचं आहे, उकळून चांगलं.
वाव दीदी, काय करणार आहे?
वाव दीदी, काय बनवायलीस ग?
आज मी faluda बनवायले मदर्स डे साठी.
आई, हे कोण आहेत?
ही माझी बहीण आहे, ही पण एक माझी बहीण आहे. हिचं नाव अनुजा आहे, हिचं नाव आकांक्षा आहे.
ए आकांक्षा, हाय तर म्हण हाय.
हा हाय.
तर आता आईनं तापवलेलं दूध पण उतू गेलेलं आहे.
तू गेलं
बाहेर जरा पावसाचं वातावरण सुरू आहे, हे सगळे बाहेर बघतात.
दाखव,
हे पहा, वर आभाळ आलेलं आहे.
चला ना तर दुधाला उकळी आलेली आहे, पण माझं दूधच सगळं उतू गेलं,
सगळं नाही, थोडंसं गेलं.
म्हणजे कब्बर तर गेलंच, काय करणार. तर ह्याच्यात मी सगळा faluda प्रीमिक्स घालून घ्यायला लागले. हे घातल्यानंतर फक्त 10 मिनिट आपल्याला ह्याला छान शिजवून घ्यायचंय.
बस, मस्तपैकी असं प्रीमिक्स आहे ना टाकलेलं, वास यायला लागला. ठीक आहे नाही?
ह्याला सारखं ढवळत राहायचंय, नाहीतर ती अजून परत उतू जाईल.
बाहेर पावसाचं वातावरण आहे. आई, झालं?
झालं झालं. चला तर आपलं faluda प्रीमिक्स पासून हे तयार झालेलं आहे. 10 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं होतं, आपण शिजवून घेतले. बघा कसं दाटसर दिसायला की आपल्याला. आता हे ह्या स्टेजला आपण गॅस बंद करून रूम टेम्परेचरला 1 तास थंड व्हायला ठेवणार आहेत आणि त्याच्यानंतर फ्रीजमध्ये छान थंड व्हायला ठेवून संध्याकाळी खाणार आहेत.
आणि असा आपला faluda खाण्यासाठी रेडी झालेला आहे. आता टेस्ट बघू ह्याची, चला.
हा, खाऊन सांगा पटापट कसा झालाय faluda आईनं केलेला.
एकदम मस्त,
एक नंबर. आत्या?
मस्त,
सुपर.